कन्नड तालुक्यातील कर्मवीर काकासाहेब देशमुख माध्यमिक विद्यालयात स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तालुक्याच्या आमदार संजना जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव सागर जाधव यांची उपस्थिती होती.
यावेळी महाराष्ट्र स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना देऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी लेझिमचे सुंदर प्रात्यक्षिक सादर करून उपस्थितांची मने जिंकली. शालांत माध्यमिक परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आलाय. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मनोगत व्यक्त केले. संगीतमय कवायत सादरीकरण करण्यात आले होते. याप्रसंगी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीताचे सादरीकरण करून उपस्थित पाहुण्यांचे मने जिंकली. कार्यक्रमाप्रसंगी शिवाजी थेटे, सरपंच धनुसिंग राठोड, प्रशांत जालनापूरकर, विशाल गोरखा, गंगाधर सूर्यवंशी, माधवराव जाधव, विद्यालयाचे मुख्याध्यापक रवींद्र पाटील, जगन्नाथ जाधव, गणेश डव्हारे यांच्यासह शालेय कर्मचारी, शिक्षक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप सनसे यांनी केले, तर आभार रवींद्र पाटील यांनी मानले. Rajendra Nevge, MCN news, Kannad, Chhatrapati Sambhajinagar.